नमोबुद्धाय जय भीम तीस ऑक्टोबरपासून तुमचा हा जनआक्रोश आंदोलन मोर्चा चालू आहे आज दहा दिवस झाले तुम्ही मुरलर मोडा यांच्या कार्यालयावर आलेल्या आहेत याच्या पुढची भूमिका तुमची काय असणार आहे आम्ही या ठिकाणी सनेत यांनी पंधरा तारखेला आपला दिलेला शब्द हे सांगायला आलोय पण याच्यामध्ये जर ते टाळाटाळ करत असतील तर त्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये ह्यांच्या आम्ही सभा उधळणार आणि त्यावेळी त्यांना जाप द्यावा लागणार आहे पुणेकर नागरिकांच्या समोर हे कसे खोटा देत आम्ही पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी सभा घेऊन सांगणार आहे की भाजप आणि मित्रपक्ष हे सरकारी जागा लाटण्याचं काम करतात महापुरुषांची आरक्षित जागा विकून या ठिकाणी भ्रष्टाचार करतात भ्रष्टाचाराचा पैसा निवडणुकामध्ये मतदाराला वाटून मतदान विकत घेण्याचं काम करतात म्हणून यांना जाब विचारायला या ठिकाणी आम्ही आलेलो आहे या ठिकाणी त्यांनी जर का दोन दिवसात अध्यादेश काढला नाही तर यांना आम्ही जागोजागी पळवून लावणार आहोत येणाऱ्या निवडणुकीचा याच्यावर काय परिणाम येणाऱ्या निवडणुकी आहेत आता त्याचा काय परिणाम होणार आहे ह्या या निवडणुकामध्ये यांना जे काय लोकांना समोर जावं लागेल आणि खोटा ठेवत याचा जाब द्यावा लागल त्यावेळेस यांना आम्ही उत्तर मागणार आहे आणि खोटे आहेत हे खोटाटे आहेत असं सांगण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करणार कर आहोत महानगरपालिकेमध्ये जे जे नागरिक यांच्यावर विश्वास मद, देऊन मतदान देतील त्यांना आम्ही सावध करण्याचा प्रयत्न करणार आहोत मागणं पूर्ण झालं नाही आणि येत्या दोन दिवसामध्ये काढला गेला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं होणार हे आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू गेले अडीच महिने झाले आम्ही हे आंदोलन करत आहोत स्मारक समितीच्या सर्व आम्ही कार्यकर्ते आंबेडकर चव्हाण सर्व लोक जनता तर आज गेल्या अडीच महिन्या पूर्वी आम्हाला मुरलीधर मोळे यांनी सांगितलं आश्वासन दिलं होतं की मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलून या स्मारकाचा निर्णय देऊ परंतु गेले आणि झाले तरी मुरलीधर मोहळांनी काही म्हणजे हालचाल करणार आणि काही आश्वासन खरं तर या पुण्यामध्ये मुरलीधर सरकार सरकार आहे भाजप आमच्या आंबेडकर आम समाजाच्या अस्मितीवर अस्तित्वावर नाही का, का विरजन घालत आहे तर हे मला त्यांना सांगायचं आहे की आंबेडकर स्मारक हे कोणी एका जाती धर्माचं नाही नसून तिथे अनेक जात पंतचे कार्यक्रम होतात अनेक सामाजिक राजकीय धार्मिक होत का असतात आणि डॉक्टर बाबासाहेब जर विरोध करत असाल तर हे अतिशय भयानक आहे हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाही याच्यासाठी तुम्हाला पुण्यात सुद्धा आम्ही फिरू देणार नाही तुमची पोल खोल करू समाजामध्ये तुमचं अस्तित्व उघड्या नागड्या करून टाकू की तुम्ही तुमच्या लोकशाहीला अधिकार दिला जात नाही अशा अशा नेत्यांचं नेतृत्व आम्हाला लोकशाहीला मान्य नाही एवढं मुरुधर मोळे यांनी लक्षात ठेवावं आणि लवकरात लवकर लवकरचा निर्णय हा आंबेडकर पुढं आम्ही जे आता तुम्ही म्हणले दहा दिवस दहा दिवस नाही तर तेरा दिवस झालेले आहेत त्या आंदोलनाला आणि जरी आमचं ऐकलं नाही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालूच चालू आणि ते किती दिवस लागत काय लागतंय त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं कारण की आमची लढाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या आम स्मारकासाठी आम्ही स्वाभिमानाने लढणार आहोत आणि मुरलीधर मोहळला प्रश्न विचारण्यासाठी इथं आलेलो तरी हे मुरलीधर मोहळ पळ वाटकारत आहेत आम्हाला तोंड दाखवत आहे आमचा सर्व आंबेडकर शेतकरी समाज इथं आलेला आहे त्यांना आंबेडकर समाजाला तोंड द्यावं लागणार आहे समोर येऊन त्यांना सांगावं लागणार आहे आणि आता त्यांचं महानगरपालिका आता येता आम्ही त्यांना जे स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत ते लढू देणार नाही त्यांच्या सभे आम्ही उधळून लावू काय परिणाम होणार आहे का ह्या आंदोलनाचा निवडणूक होणार ना त्या बाबासाहेब आंबेडकरला मानणारा वर्ग आहे हा जर आम्हाला जर त्यांनी विचारात घेतलं नाही बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाबद्दल जर बोलले ना तर आम्ही धिक्कार असो असल्या मुरलीधर मोहळवर की पंधरा ऑगस्टला या चोर मुरलीधर मोहळनी वाईस रेकॉर्डिंग वाजून आंबेडकरी समाजाची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे आणि फसवणूक करणारा हा पुणे शहराचा जो खासदार आहे जो राज्याचा मंत्री आहे त्याला खोट बोलणं शोबत का त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक समितीला आणि सर्व आंबेडकरी चळवळीला खोटं बोलून त्यांनी फसवण्याचं काम केलेलं आहे त्यांना जबाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आमच्या सोबत आपण पाहिलेलं सर्वच आहे जर स्मारकाचा आदेश त्यांनी आम्हाला आणून दिला नाही तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आम्ही संपूर्ण महानगरपालिके पालिकेमध्ये जिकडे जिकडे ते लोक प्रचारात जातील त्याच्या विरोधात आम्ही फक्त फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारीकरणाचा मुद्दा घेऊन त्यांना ही निवडणूक जिंकून देणार नाही कारण आम्ही कुठलेही नेते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये नाही आहोत आमचं फक्त एकच उद्देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारिक समिती आणि स्मारिक विस्तारीकरण एवढंच या ठिकाणी बोलतो जय भीम सांस्कृतिक भवनच्या विस्तारीकरणासाठी पंधरा ऑगस्टला मुरलीधर मोळ यांनी मुख्यमंत्र्यांच्या वतीने आंदोलकांना जाहीर केलं होतं की सांस्कृतिक भवनची आठ दिवसामध्ये जागा हस्तांतरण करण्यात येईल आणि झालेला करार रद्द करण्यात येईल परंतु अडीच महिन्यामध्ये कुठलीही शासनाकडून किंवा खासदार मुरलीधर मुळे यांच्याकडून कार्यवाही झाली नाही त्या संदर्भात सांस्कृतिक सं तिच्या वतीने या ठिकाणी जवाब जो आंदोलन करण्यात आलं होतं त्या आंदोलनाला आंदोलकांना मुरलीधर मुळे यांच्या कार्यालयाकडून सोळा तारखेलाही चर्चेला फुलवण्याचं त्यांनी लेखी मान्य केलेलं आहे सोळा तारखेला चर्चेमध्ये जे काय आतापर्यंत घडामोडी झालेले आहे राज्य सरकारने काय निर्णय घेतला ते सोळा तारखेला सांगणार आहेत त्याला या ठिकाणी आम्ही थांबवतो तात्पुरतं सोळा तारखेला आम्ही या ठिकाणी पुन्हा जबाब घ्यायला येणार आहे आणि जन आक्रोश आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जे चालू आहे ते कायम चालू राहणार आहे जोपर्यंत सरकार हस्तांतराचा आदेश काढत नाही आणि झालेला करार रद्द करत नाही तोपर्यंत ता आंदोलन चालू राहणार आहे